Hi friends, good morning, शुभ सकाळ. आज आहे सोमवार. ओम नमः शिवाय. आज शिवशर शंकरांचा सोमवार, आपलं स्वामी समर्थांचा सोमवार. तर सगळ्या देवतांची आपल्यावर कृपा असावी. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी हे चणे घेतलेले आहेत आणि कांदा कट करून घेतलेला आहे. हा कढीपत्ता आहे, लसूण कट केलेला आहे, कढी सॉरी टोमॅटो आणि ही कोथिंबीर. तर चला आज जरा घाई गडबड झाली असल्यामुळे पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला मी आता मी आता कुकर ठेवलेला आहे. आज खूपच उशीर झालेला आहे. आज कोजागिरी पण आहे वाटतं ना, आज की उद्या आहे, दोन दिवस. हे चण्याची भाजी तुम्ही करतात का, कशी करतात मलाही नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर बघा मी आता तेल टाकून घेतलेलं आहे. आता पटकन आपण जिरं पण टाकून घेऊयात. तेल पण तापलेलं आहे, लसूण आणि कढीपत्ता. कांदा पण टाकून घेतलाय मी.
चला, अशी छोल्यांची भाजी कोण कोण करतंय? कोणी ते पांढरे छोले असतात त्याची भाजी करतात, पण मी आता हे होते शिल्लक हेच टाकले पाण्यात. ते पण आहेत, पण हे खराब होणार होते ना, म्हणून मी पटकन हे संपवून टाकणार आहे. आता हे एवढीच भाजी होणार आहे ह्या चण्यांची. चला आपण आपलं हे पण टाकून घेऊयात टोमॅटो. मी आता मिरची पावडर पण टाकून घेणार आहे याच्यातच. मिरची पावडर, धना पावडर, हळद, थोडा आपला गरम मसाला, चला आता आपण मसालाही परतून झालेला आहे, आता चणे टाकून घेऊया. चणे टाकून झालेले आहेत आता. चला आपले चणे टाकून झालेले, आपण आता त्याला चांगला परतून घेऊया. चला कोथिंबीर पण टाकून घेऊया. आपण आता पाणी टाकून घेणार आहोत. जास्तच कोरडी पण नाही पाहिजे आपल्याला, थोडी अशी ओलसर पाहिजे. चला आता आपलं महत्त्वाचं मीठ टाकून घेऊया आपण. चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ हे बघा.
मी आता याच्यात तीन शिट्ट्या घेणार आहे. चला, आपली शिट्ट्या वगैरे झालेल्या आहेत कुकरच्या. तर बघा, आपली ही हरभऱ्यांची भाजी कशी झालेली आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. जास्त पातळ पण नाही आणि जास्त हे पण नाही, कारण त्यात आता चपाती वगैरे पण असं हे बघा असे शिजलेले आहेत. चपाती किंवा भाकरी आपण काहीही खाऊ शकतो. तर कुणाकुणाला आवडली भाजी मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर चला, काळजी घ्या. Okay, bye bye.